नमस्कार मंडळी, बाजारात भरपूर पालेभाज्या आता येत आहेत थंडीमुळे. खूप छान अशा अप्रतिम, बघूनच असं वाटतं की ही भाजी घेऊ का ती भाजी घेऊ. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी शेपूची भाजी, तीही पावटा घालून खूप अप्रतिम लागते.
रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे.
तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता मस्त रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथं आपण 5 ते 6 मिरच्या आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. तर इथे मी शेपूची भाजी स्वच्छ करून कट करून घेतलेली आहे. तर आपण ते करण्यासाठी घेऊया. तर इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे आणि ठेचलेला लसूण आणि मिरची दोन्ही ह्यामध्ये घालायचं आहे आणि एखाद मिनिटभर लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपण ते परतून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरची ठेचूनच घाला, मिक्सरमध्ये बारीक वाटू नका घालू, अजिबात चव येत नाही भाजीला. आता आपण यामध्ये पाववाटी इथे मी पावटा घातलेला आहे, तो एखाद मिनिटभर परतून घ्यायचा आहे. छान असा थोडासा शिजला गेला पाहिजे इतपत तो परतायचा आहे. लगेच शिजतो, तेलामध्ये भाजल्याने पावटे छान असे खमंग लागतात. 1 ते 2 मिनटं छान असे पावटे परतून घ्यायचे आहेत. पावटे परतून झाले की आपण जी भाजी कट करून ठेवली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छानपैकी पावट्यासोबत ती मिक्स करून घ्यायची आहे. भाजी मिक्स करता करताच ती कमी होईल आणि त्याचं त्याला पाणीसुद्धा सुटेल. छान अशी मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजेच अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. भाजी कढईमध्ये कमी झाल्यानंतरच मीठ घाला, नाहीतर मीठ जास्त होतं. नेहमी कोणतीही पालेभाजी असेल तर त्यामध्ये मीठ नंतरच घालायचं आहे, जेणेकरून भाजीचं मिठाचे प्रमाण आपल्याला व्यवस्थित कळेल. मीठ मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. मी शेपूची भाजी नेहमी पाणी घालूनच शिजवते. भाजी अप्रतिम लागते पाणी घालून शिजल्यानंतर, म्हणजेच मुगाची डाळ घालून किंवा पावटा घालून केली तरीसुद्धा पाणी घालूनच शिजवायची आहे. पाणी आटल्यानंतर आपण अशा पद्धतीने त्याला ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे फक्त भाजी ठेचायची आहे, पावटा ठेचला नाही गेला पाहिजे शक्यतो. छान अशी भाजी सर्व बाजूने ठेचून घ्यायची आहे मस्तपैकी. आता मिक्स करून घ्यायची आहे आणि पूर्णपणे त्याचं पाणी आटू द्यायचं आहे. तर मंडळी, तयार आहे आपली मस्त गरमागरम शेपूची भाजी आणि सोबत ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, तुम्हाला जी आवडत असेल ती. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण खूप टेस्टी आहे, नक्की ट्राय करा.